जॉबसाठी बाहेर एकटे राहणाऱ्या तरुणांना किंवा घरचे बाहेरगावी गेल्यानंतर घरी खाण्यासाठी चपाती भाजीचे टेन्शन प्रत्येकाला येत असते. काही जण बाहेरून जेवण मागवतात, मात्र बऱ्याच जणांना घरचे जेवण हवे असते. अशा वेळी आपल्याला खाण्यासाठी घरगुती चवीच्या चपाती 2 मिनिटात घरच्या घरीच बनवता येणार आहेत. कारण कोल्हापुरातील एका तरुणाने फ्रोझन चपातीचा एक अनोखा व्यवसाय सुरू केला आहे. त्यामुळे जेव्हा हवे तेव्हा 2 मिनिटात या फ्रोझन चपाती भाजून भाजीबरोबर खाता येणार आहेत.
माझं MBA शिक्षण झालेलं आहे. मी नवीन आपण हा बिझनेस तर कोल्हापूर पश्चिम महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा आपण चालू केलेला आहे. आपण नवीन कॉन्सेप्ट म्हणजे फ्रोझन चपाती चालू केलेली आहे. फ्रोझन चपाती म्हणजे काय, ही चपाती 80% कुक असते आणि 20% फक्त आपण घरी जाऊन भाजून तयार करून खायसाठी आपण हे केलेलं आहे. 80% कुक असल्यामुळं आपण हॉटेल व्यवसाय किंवा बाहेर कुठलेही आपण कार्यक्रम असले, बाहेर तुम्ही आउटिंगला जाणार असला तर आपण ही चपाती कॅरी करून घेऊन जाऊ शकता. ही चपाती बाहेर 2 दिवस फ्रेश राहते आणि 12 दिवस, 12 ते 15 दिवस फ्रीजमध्ये आरामात टिकू शकते. ही चपाती एक आपण एकदम हायजेनिक पद्धतीने तयार करत असल्यामुळे याचा कुठलाही दुष्परिणाम आहे. आपण सगळ्या प्रकारचे लायसन्स वगैरे काढून ही चपाती आपण तयार करतो.
ही फ्रोझन चपाती मशीनच्या सहाय्याने 80% भाजलेली असून 20% भाजण्याची बाकी असते. त्यामुळे अगदी काहीच सेकंदात ही चपाती खाण्यासाठी आपण तयार करू शकतो, असेही ऋषिकेश यांनी सांगितलंय.
ही कन्सेप्ट आपण एक 7 वर्ष यामध्ये रिसर्चमध्ये मी होतो की बाबा चपाती आपल्याला कशी देता येईल, कारण चपाती हा गरजेचा विषय आहे. त्यामुळं आपण हे 7 वर्ष रिसर्च करून आपण स्वतः मशिनरी इकडनं तिकडनं थोडासा परचेस करून हे आपण डेव्हलप केलेलं आहे.
दरम्यान ही फ्रोझन चपाती बनवण्यासाठी ऋषिकेश सर्व काम मशीनच्या सहाय्याने करतो. चपाती पॅकिंग होईपर्यंत सर्वच्या सर्व कामे मशीनद्वारेच केली जातात.
पहिला गहू दळला जातो, त्याच्यानंतर पीठ मळलं जातं पिठाच्या मशीनमध्ये, त्याच्यानंतर गोळे केले जातात ती गोळे करायच्या मशीनमध्ये, त्याच्यानंतर आपल्या दुसऱ्या मशीनमध्ये आहे त्यामध्ये चपाती आपण एक सेकंदाला एक चपाती आपण एक तयार करतो, त्याच्यानंतर ती चपाती विक्रीसाठी बाहेर तयार होते. मशीनचे वैशिष्ट्य म्हणजे आपण टोटली इलेक्ट्रॉनिक टोटली आपण नवीन पद्धतीने हे केलेलं आहे. टोटल सगळा सेन्सर बेस आहे मशीनचा, त्यामध्ये कुठलीही दुखापत होण्याची पण चान्सेस नाही आहेत. चपाती ही फक्त प्रेस केल्या जाते आणि हिटिंग करून प्रेस केले असल्यामुळे त्यातला मॉइश्चर वगैरे सगळा निघून जातो, त्यामुळे ती खाण्यासाठी एकदम प्रॉपर तयार होते. त्यामुळे बॅक्टेरिया कुठलाही राहत नाही. गोळ्या करून घेतल्यानंतर आपण त्या आपल्या दुसऱ्या मशीनमध्ये आपण ती चपाती प्रेस करतो. प्रेस केल्यानंतर ती आपल्या कन्व्हेनरमध्ये चपाती गार होऊन त्याला ऑटोमॅटिक पीठ लावलं जातं, त्याच्यानंतर ती आपण विक्रीसाठी रेडी होते.
तर कोल्हापुरातील शाहूपुरी कुंभार गल्ली पंचमुखी गणेश मंदिराजवळ या चपात्या बनवण्याचं काम ऋषिकेश करतो.
आता कोल्हापूरमध्ये लोकल एरियात जास्त माझं पब्लिक नेतं, प्लस नाशिक, गोवा, मुंबई, हैदराबादला इवन गेले, नाशिक, परत कर्नाटकमध्ये पण जाते. प्लस जास्त करून माझं एक पूर्ण एका वीकमध्ये एक साधारण एक 300 ते 400 चपात्या आउट ऑफ इंडिया पण मी पाठवतो आहे.
बाहेर मिळणाऱ्या तयार चपात्यांच्या दरांपेक्षाही कमी, म्हणजेच फक्त 7 रुपयांना एक चपाती अशा किमतीत तो या फ्रोझन चपात्या विकतोय. त्यामुळे त्याच्याकडे या चपात्यांची मागणी देखील वाढू लागली आहे. लोकल18साठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.